छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अवमानाप्रकरणी काँग्रेस कमिटीने जोडे मारो आंदोलन सुरू केले आहे. आमदार विकास ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन महल परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर पार पडले. आंदोलनात सहभागी झालेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी विविध प्रकारच्या घोषणाबाजी करून पुतळ्याच्या आसपासच्या परिसर गजबजून गेला. हे आंदोलन शिवाजी महाराज यांच्या प्रतिष्ठेच्या संरक्षणासाठी करण्यात आले असल्याचे आयोजकांनी सांगितले.
राज्यभरात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार हे आंदोलन चालू आहे आणि जे शिव छत्रपती शिवराय ज्यांचा पुतळा हा पडू शकतो, तर या राज्यात आणि देशात भ्रष्टाचारानं किती थैमान घातलं आहे की या सरकारला हे सुद्धा कळलं नाही की आपण महाराजांचा पुतळा उभारून झालो. या पुतळा उभारण्यामध्ये जर भ्रष्टाचार नाही व्हायला पाहिजे. जर पुतळा उभारण्यामध्ये भ्रष्टाचार झाला नसता तर हा पुतळा पडला नसता. आज आम्ही राज्यात देशात अनेक ठिकाणी पाहतो की मोठमोठे पुतळे वर्षानुवर्षापासून उभे आहे, परंतु नरेंद्र मोदीजींनी ज्या पुतळ्याचं अनावरण केलं तो पुतळा कोसळतो, हे आमच्या महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्राच्या सरकारचं दुर्दैव आहे. आणि ज्यांच्या कारकिर्दीत हे झालं, जे जबाबदार आहे त्यांना जोडे मारो आंदोलन प्रदेश काँग्रेस कमिटीकडनं करण्यात.
आज हे महायुतीचं आंदोलन होतं, परंतु तुमच्या दोन्ही घटक पक्षाचे नेते नाही, काँग्रेसचे नेते उपस्थित आहेत.
मला वाटतं हे महायुतीचंच आंदोलन आहे, महाविकास आघाडीचंच आंदोलन आहे.
महाविकास आघाडी.
मागे पुढे ते येत असतील, आमचे कार्यकर्ते लवकर येऊन गेले, परंतु मागे ते सुद्धा कार्यकर्ते आहेत.
NDTV.
मला वाटतं की माफी मागण्याचा हा विषय नाही आहे, हा विषय राजीनामा देण्याचा विषय आहे. या कारणामुळे शिवछत्रपती महाराजांचा जर अपमान होत असेल आणि त्याला जे जबाबदार असतील त्यांनी तुरंत मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, कारण की त्यांच्या हाताखाली सगळी यंत्रणा आहे राज्यातली. त्यांनी राजीनामा देऊन मोकळं व्हावं, माफी मागायची गरज काय? म्हणजे तुम्ही खून कराल आणि माफ करून द्या म्हणाल, असं होत नाही. म्हणून मला असं वाटतं की ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी जबाबदारी शिकवून मुख्यमंत्र्यांनी आपल्या पण मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे.
चलो.
आला का
केबल
ऑडिओ आला का?
आला असेल, चेक करतो.